सर्वप्रथम आदरणीय विचारपीठ आणि आजच्या सभामंडपामध्ये उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना स्नेहपूर्वक नमस्कार करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्त्री. कधी सावित्री कधी जिजाऊ, कधी सावित्री कधी जिजाऊ, कधी रमाई तर कधी अहिल्या. महानायिकेंचा आदर्श डोळ्यापुढं स्मरून आम्ही कितीतरी भूमिका निभावतोय. महानायिकेंचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही कितीतरी भूमिका निभावतोय. पण या भूमिका निभावत असताना, पण या भूमिका निभावत असताना कधी कधी आम्ही मात्र स्वतःला हरवतोय, कधी कधी आम्ही मात्र स्वतःला हरवतोय. प्रश्न पडतो, प्रश्न पडतो, खरंच आजची आधुनिक स्त्री अबला नसून सबला आहे? खरंच आजची आधुनिक स्त्री अबला नसून सबला आहे? उंबरठा ओलांडून ती आज बाहेर पडली. सामाजिक परंपरेची तिनं लक्ष्मण रेषा जरी ओलांडली, पण कुठेतरी पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरेत ती घडली आहे. आपल्या सर्वस्वाचा त्याग करून, आपल्या सर्वस्वाचा त्याग करून चंदनासारखी कायमच झिजले आणि तरीही जमिनीवर राहून आभाळाला भिडलीये, आभाळाला भिडलीये. पंख पसरुनी उंच उंच भरारी घेते, पंख पसरुनी उंच उंच भरारी घेते. कारण कारण जीवन नाही पुन्हा पुन्हा, हे सत्य ती उमगलीये, हे सत्य ती उमगली आहे. आत्मसन्मानासाठी आता ती पेटून उठलीये, आत्मसन्मानासाठी आता ती पेटून उठलीये. अन्यायाविरुद्ध आज तिने बंडखोरी सुद्धा स्वीकारली आहे, अन्यायाविरुद्ध आज तिने बंडखोरी सुद्धा स्वीकारली आहे. मनाने मनाने पोलादाहून कणखर अन हिमतीने खंबीर अशी बनली आहे. 21व्या शतकाची नारी तू, 21व्या शतकाची नारी तू, ठेवूनी मर्यादा संस्कारांची पुढे पुढे आता चालते. कारण झाशीच्या राणीचा वारसा आहे तुझ्या पाठीशी हे तू जाणते. ठेवूनी जिद्द आणि चिकाटी एक एक यशशिखरे सर करतीये, ठेवूनी जिद्द आणि चिकाटी एक एक यशशिखरे सर करते. नको कंटाळू या जन्मा कधी, नको कंटाळू या जन्मा कधी, कारण कारण हा स्त्री जन्म पुन्हा नाही कधी, कारण हा स्त्री जन्म पुन्हा नाही कधी. धन्यवाद. आयोजकांनी मला इथे कविता सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे देखील मनपूर्वक आभार मानते. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.